श्री स्वामी समर्थ. चांगला काळ येण्याआधी देव तुम्हाला हे सात चिन्ह दाखवत असतात. जर तुम्हाला ही चिन्हे दिसत असतील तर समजून जा की पैसा, संपत्ती स्वतः तुमच्याकडे येईल. लवकरच तुमचे चांगले दिवस येणार आहे. लवकरच तुम्ही धनवान बनणार आहात. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एक वेळ अशी येते जेव्हा त्याला सर्वत्र निराशा येते. पण असं म्हणतात की काळ नेहमी सारखा नसतो आणि ज्यांचा काळ वाईट असतो त्यांचाही चांगला काळ येतो. चांगली वेळ येण्याआधी आपल्याला कोणती चिन्हे मिळतात ते पाहूया. तत्पूर्वी असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चढ उतार हे येतच असतात. हे सर्व काळाच्या चक्रामुळे घडते. काळापेक्षा बलवान काहीही नाही. तुमच्या आयुष्यात तुम्ही एखाद्या व्यक्तीला राजामधून गरीब आणि गरिबामधून राजामध्ये बदलताना पाहिले असेल. जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडतो तेव्हा अशा मोठ्या बदलांपूर्वी तुम्हाला देवाकडून काही संकेत मिळत असतात की देवाने तुमच्या भविष्यात तुमच्यासाठी काहीतरी चांगले विचार केले आहे. चांगल्या काळाच्या आगमनापूर्वी देवाने दिलेल्या त्या विशेष लक्षणाबद्दल जाणून घेऊया. प्रथम, ब्रह्ममुहूर्तावर झोप उघडणे. असे बरेच लोक आहेत जे नियमितपणे उठण्यापूर्वी डोळे उघडतात. ब्रह्ममुहूर्तामध्ये म्हणजेच पहाटे तीन ते पाच या वेळेत तुम्हाला जाग येत असेल. असे असल्याचे तुम्हाला दिसले तर तुमच्या आयुष्यात मोठा बदल होणार आहे. म्हणजे तुम्हाला जीवनात योग्य मार्ग मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडणार आहे हे तुम्हाला आधीच समजलं पाहिजे. दुसरं, अचानक आनंदी होणे. अनेक वेळा तुमच्या लक्षात आलं असेल की तुम्हाला अचानक आनंदी असल्यासारखे वाटते. तुम्हाला हे समजले पाहिजे की देव तुम्हाला काही चांगली चिन्हे देत आहे.
यावेळी तुम्हाला ज्या प्रकारे आनंदी असल्यासारखे वाटते त्याचप्रमाणे देव लवकरच तुमच्या आयुष्यात आनंदाचे क्षण आणणार आहे. तुम्ही आनंदाचा अनुभव घेणार आहात. तुम्ही तुमच्या आयुष्यात जे काही दुःख पाहिले असेल ते लवकरच संपेल. अशा वेळी तुमचे मन प्रसन्न होते. तिसरं, गाय मातेचे आगमन. जर माता गाय दररोज तुमच्या घरी येत असेल किंवा तुमच्याकडे अन्नाची भीक मागत असेल तर ते खूप शुभ चिन्ह आहे. जर तुमच्या घरात पक्षी आणि प्राणी घरटी बनवत असतील तर ते देखील खूप शुभ मानले जाते. या व्यतिरिक्त जर तुमच्या घराभोवती पक्ष्यांचा किलबिलाट दिवसेंदिवस वाढत असेल तर हे चिन्ह देखील लवकरच जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. चौथं, घरी बाळंतपण. बाळांमध्ये देव वास करतो असे म्हणतात. जर लहान मुले किंवा लहान मुलं अचानक तुमच्याकडे पाहून हसत असतील किंवा तुमच्याशी काही सकारात्मक बोलतील तर हे लक्षण आहे की जीवनात सकारात्मक गोष्टी घडणार आहेत. पाचवं, स्वप्नात मंत्र ऐकणे. जर तुम्ही स्वप्नात राम राम असे मंत्र ऐकले किंवा कोणतेही मंत्र ऐकले तर ते खूप चांगले मानले जाते. जर ओम मंत्राचा प्रतिध्वनी ऐकू येत असेल तर ते देखील एक सकारात्मक गोष्ट आहे. स्वप्नात मंत्र, घंटा आणि शंखध्वनी ऐकणे हे खूप शुभ लक्षण मानले जाते. सहावं, कर्जात असणे. अनेक वेळा तुमच्या लक्षात आले असेल की तुम्ही कर्जबाजारी झाला आहात आणि अचानक तुम्हाला कर्जातून मुक्त होण्याचा मार्ग सापडला असेल तर हे देवाकडून मिळालेले सकारात्मक संकेत आहे. किंवा पैशाच्या व्यवहारात तुमच्या बाजूने निर्णय आला आहे तर हे देखील आयुष्यासाठी चांगले लक्षण आहे. संपत्तीचे वेगवेगळे स्रोत असणे हे देखील ईश्वराचे लक्षण आहे. यावरून जीवनातील आर्थिक समस्या संपणार असल्याचे दिसून येते. तुमच्या आयुष्यात पैसा खूप वेगाने येणार आहे हे समजून जा. सातवं, शरीराच्या अवयवांचे फडफडणे. पुरुषांमध्ये उजव्या अंगाला मुरगळणे खूप शुभ मानले जाते. मग तो उजवा डोळा असो वा उजवा हात, ते फडफडत असेल तर ते शुभ लक्षण आहे. हे सूचित करते की तुमची ताकद वाढणार आहे. या उलट जर महिलांमध्ये शरीराची डावी बाजू फडफडत असेल तर ते चांगले लक्षण आहे. म्हणजेच डाव्या अंगाला फडफड येणे, मुरडणे हे स्त्रियांमध्ये चांगले लक्षण आणि पुरुषांमध्ये चांगले लक्षण असल्याचे मानले जाते. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका.